नमस्कार मित्रांनो, मी सुदीप आणि आता आपण अनेक जुन्या गाडीवानांची मुलाखत घ्यायला लागलोय. त्यामध्ये आता आपलं <coughs> कोल्हापूरचे राजबा दादा झाला असतील, त्याचप्रमाणे आता आपण मगाशी थोड्या वेळापूर्वी सुरेश शिंदे यांची मुलाखत घेऊन आलो डफळापूरमध्ये. तर त्यांचे सुरेश शिंदे यांचे गुरु राजू गडदे बाज, तर ह्यांची आता आपण मुलाखत घ्यायला आलोय. आणि हे व्यक्तिमत्व सगळं असं आहे की 1972च्या जी सुरुवात झाली त्यांची, तशी जोपर्यंत बंदी येत नाही तोपर्यंत त्यांनी या गाडीवान म्हणून कार्यरत होतात. त्यांनी अनेक चांगल्या चांगल्या गाड्या आणल्यात. आणि प्रत्येक गाडीवान कसा आहे, आता तेच तेच प्रश्न जरी असलं तरी प्रत्येक गाडीवानाचा अनुभव वेगळा, प्रत्येक गाडीवानाची हाणण्याची कसब वेगळी, पद्धत वेगळी. तर त्यामुळे आता त्यांच्या अनुभवाचा काय तर आपल्याला फायदा व्हावा, म्हणजे गाडीवानांना पण फायदा व्हावा आणि एखाद्या नवख्या बैल मालकाला पण बाबा खोंड कसा सांभाळायचा, कुठल्या मैदानाला कसा पळवायचा, ह्याची पण माहिती व्हावी, त्यासाठी आता आपण ही मुलाखत घ्यायला आलोय. तर आता आपण सुरुवात करूया. तर काका, पहिला तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजाराम गडदे.
राजाराम गडदे.
नारायण.
मग आता तुमची सुरुवात म्हणजे आता कसं आहे, तुम्ही अनेक चांगल्या चांगल्या गाड्या अनेक मोठ्या मोठ्या मालकांच्या, म्हणजे जमादारांच्या पासून पोमाजी मामांच्या पर्यंत, जानकाज दादांच्या पासून, म्हणजे आष्टे जानकादांच्या पासून अक्षरशः कंकणवाडीच्या देसाई सरकारांच्या पर्यंत सगळ्यांच्या गाड्या आणलायसा, बरोबर?
होय.
मग आता तुमची सुरुवात या क्षेत्रात कुठनं झाली, म्हणजे वयाच्या किती वर्षापासून झाली काय?
मी 72 झाल्यापासून सुरू झाली.
1972ला. त्यावेळी तुमचं वय काय?
वय काय?
एक 17-18?
हा, 17-18 असेल.
वयाच्या 17-18 वर्षापासून सुरुवात झाली. मग सुरुवातीला कसं असतंय, डायरेक्ट कोण कासऱ्याला बसत नसते. मग तुम्ही डायरेक्ट कासऱ्याला बसला का तुमची म्हणजे तुम्हाला कोण गुरु होता यात?
<clears throat> गुरु आमचे वडील.
वडील, त्यांचं नाव?
नारायण आबा गडदे.
तुम्ही वडिलांच्या स्वतः मागे बसायला चालू केला. मग त्यावेळी तुमची बैल, वडिलांची बैल पळत होती कुठली काय?
ती महाजन हौशा होती.
महादेव हौशा. मग ती कुठं आपल्या भागात पळत होती का चांगली मोठी पळत होती?
हे मोठी पळती पाक वर दानोळी कुतळी पण पाक पडलेली.
तिकडं वर पण पळलेली?
मिरजेला सगळे पडलेली.
मग म्हणजे वडील पण मोठंच हे होतं, गाडीवान म्हणा, मालक म्हणा, का चांगल्या गाडीत मग पळाले ती बैल?
हो, मोठं. होय, होय. होय होय. चांगल्या गाडी दत्ताभाऊच्या गाडीत पडली ना चांगली.
हा हा हा. मग आता तुम्ही जेव्हा मागं
दत्तमामाच्या खाडेमामाच्या गाडी संग पडले ना.
खाडेमामाच्या, होय बरोबर, जयसिंगपूरचं खाडेमामा.
हा, खाडेमामा.
त्या गाडीतनं तुमची वडिलांची गाडी पळाली.
पळाले, होय.
मग तुम्ही जेव्हा गाडीत आता मागं बसायला चालू केला, वडिलांच्या आता चालू केला, बरोबर? मग परत मग वडिलांच्या कारकिर्दीनंतर ना तुमची मग कारकीर्दी सुरू झाली. मग तुम्ही गाडीवान म्हणून पहिल्यांदा कासरला कोणाच्या गाडीत बसला काय, का स्वतःच्याच?
ते स्वतःच्या गाडीतच बसलो.
ती कुठली जोड?
ती फुल्या सर्जा होती. ती बिळकीचा एक बैल आणि जिरग्याचा एक बैल.
चिरग्याचा एक बैल.
पाच कासरी बैल होती.
पाच कासरी.
हम्म.
पाच कसरा बैल होता फुल्या म्हणून.
हा हा
ती पमाई मामाने घेतला.
ते फुल्या काय?
हम्म.
म्हणजे मग नानी संजोमाने हाणला तो बैल.
हा, नाणी
पाच कासर दानोळीला म्हणजे मुलाखतीत ती विषय गेला.
हा, बरोबर आहे, हा.
मग ती बैल तुम्ही हाणायला चालू केला.
हम्म.
पाच कासरं म्हणजे सिस्टीम काय होती ती नेमकी?
ती एकाला दोन आणि एकाला तीन.
तीन काढणे म्हणजे बाहेर एक काढणे.
आणि हा, आत नाही काढली.
मग ती काय बैल वळायला दमवत होता कसं काय?
नाही, बैल उभाच राहत नव्हता, म्हणजे उसळत होता नाही.
म्हणजे त्याला घोड्यागत लगाम केली, ती लगामच असल्यागत होती.
हा, लगाम असला हा, म्हणजे नाही, ती वरच्या कशाला हात लावायला लागत नव्हतं.
कसं आहे, दोन्हीकडनं वडायचं. हा.
ती असं असं करायला लागलं का चाल थांबत पळायचं.
हा हा हा
आणि सोडलं मोकळं का घोड्यावरून पळायचं.
हा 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 मग ती बैल तुम्ही सर्जा आणि फुल्या ही तुमची तुम्ही आणायला चालू केला.
हम्म.
त्यावेळी तुम्ही जेव्हा गाडी आणायला चालू केला, कासऱ्याला बसायला चालू केला, त्यावेळी तुमची स्पर्धक कोण होती?
हम्म.
म्हणजे त्यावेळीची गाडीवान कोण होती मोठी?
मोठी गाडी शिवा पांढऱ्या, बाबा पाटील आकल्याचा, आणि ती बाबा दुसरा लांडा बाबा एक,
हा. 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 हा.
पुन्हा <clears throat> Sanju नानीचं,
हा.
गुलाब भाई, त्याचा भाऊ, ती दोघं हाणतात काय रान शर्माचा त्या नांद्र्याचं,
हा. हा.
आणि लाटाचा माझा, आणि कंकणवाडी मारुती देसावी.
कोल्हापूर. हा. माधव मामा. हा. मारुती, हा बरोबर.
हां, ही आमच्या संग गाड्या हाणायची.
ती सगळी तुमच्या वेळीची गाडीवान.
हम्म.
मग त्यावेळी तुमच्या तुमच्या तुमच्यात ती फाईट असायची. आणि त्यावेळीची बैल कुठली होती?
हम्म, फाईट असेल.
म्हणजे तुम्ही गाडी आणत होता त्यावेळी ही गाडीवान होती, पण त्यावेळीची बैल पण ती अशी मोठी त्या मापाची होती.
हां. होय, त्यांची मग आमची म्हणताय.
तुमची म्हणा किंवा त्यावेळीची बैल, म्हणजे आता तुमची जेव्हा बैल पळती तुम्ही गाडी आणत होता का नाही, त्यावेळीची बैल कुठली होती अजून मोठी कुठली बैल होती?
हां. होय. ती दंडापुरे होता, पमाई मामाचा हे बैजा, त्या हरण्या होता मान्यातला.
हा. हा. हा हा.
पुन्हा <clears throat> बाप्पा माझा ती फाकड्या, कलम्या.
हा. कलम्या, हा.
हां, म्हणजे हे तुमचं कर्नूरचा बच्चा, करून ताणायचा ना हौशा रामकृष्णाचीच पडली दानोळीला.
तानाजी मामा, कर्नूर तानाजी. हा हा.
ती करून ताणायचा म्हणजे हा, साहेब्याच की.
मग साहेब्या ते असतील.
हां.
हा.
हं. ती तुमचं तानाजी खोताचं, ही आमच्या संगत पळती नाही.
हा.
रामा खोत, शिवाजी शिवा खोत, ही सगळ्या गाड्या आमच्याच.
बरोबर आहे. कसं आता सगळी नावं अचानक अशी आठवणे तेवढं सोपं नसते.
हम्म.
मग ह्या सगळ्या चांगल्या गाड्या पळत होत्या.
चांगल्या पळतो.
मग आता तुमची म्हणजे कसं आहे, ठराविक मोठी मैदान तुम्ही त्यावेळी कुठली कुठली गाजवलेली? कसं आहे, तुमचं नाव हे भरपूर मोठं आहे, कारण तुमच्या नंतर नाही अनेक चांगली गाडीवान तयार झाली, ती तुमच्या हाताखाली तयार झाली. आता तुमच्या हाताखाली सुरेश शिंदे डपाळपूरची तयार झाली.
होय. होय.
मग तुम्ही अशी कोणती कोणती मोठी मैदानं गाजवलेला त्यावेळी वर तिकडं आपल्या त्या भागात?
वरत म्हणजे मग सुरुवात मोठी मैदान का सगळी सारखी?
हा, सर सारखी म्हणा किंवा एक तुमच्या डोक्यात येतील अशी.
मोठी मैदान पहिले सिद्धवाडी मैदान ते व्हायचं असं हे सांगायचं ना का.
नाही, सुरुवातीला गोकाकचं मैदान मारलं.
ते कितीच होतं?
50,000चं होतं.
50,000चं.
पहिलं मोठं मैदान कुठलंच नव्हतं.
नव्हतं.
गाडी 25ला नोंद होती.
25 नंबरला.
हा, आणि ती नांद्र्याचा बैल आणि मांजरीचा बैल होता.
हा.
त्या राजबाचा बैल होता.
हा हा
ती राजबाई गाडी आणत होती माझ्या संगीत काय.
कोण?
मांजरीच राजबा.
हा हा हा
मग ती पुन्हा त्यातनं झालं 62,000 मैदान सिद्धवाडी.
सिद्धेवाडी 62,000.
मोठं मैदान.
बरोबर.
ती मालगावचा बैल आणि पवनी मामाचा बैल होता.
हा. मग ती मोठं म्हणजे 62 झालं परत ना.
पुन्हा मग ती सिद्धवाडीचं आम्ही एक 27,000 मैदान एकच झाली.
मग ती 27,000ची सलग दरवर्षी ती मैदान एक 27चं व्हायचंच.
आणि एक व्हायच. आणि मग तशी खडकलाट, सांगाव, ह्यांची तात्याची बैल म्हणजे एक 3 वर्ष कोणाला घावलीच नाही.
म्हणतात त्यांची.
रामगुण तात्याची.
मग ती कुठली कुठली बैल होती तात्यांची तुमच्या तुमच्या वेळी?
माझ्या वेळी मी गाडी त्यांची पळवली बघा. आमचा बैल, त्यांचा बैल म्हातारा फाकड्या म्हणून होता.
हा.
ती बाप्पा त्यापासून नेलता.
हा.
मग ती अशी उन्हाचं आली आणि आम्हाला म्हणाली बैल आम्हाला मैदानात द्या म्हणाली काय. मग आमची चुलता आणि वडील म्हणाले असं कसं बैल देते ती, आमच्या आमची पळवायची म्हणाली.
हम्म.
मग मी म्हणलं, तुम्हाला काय कळत नाही, मग तात्या कुठनं आलाय म्हणलं त्यांना बैल दे. <clears throat> मग ती त्यांना गाडी माघारी शिवाय नव्हती.
हा.
चिठ्ठीला नुसती एक गाडी एकला गेली का त्यातनं चालवत आणायची होती.
हा. का बरं असं काय?
ती बबन मिरजाची गाडी पळत होती तर ती त्यांच्या गावात. मग त्यांना नुसतं म्हातारा बैल झालता, त्यांना नुसतं एकला नेऊन दावायचं होतं. आणि त्या गावात चुली पेटवून नव्हत्या नांदऱ्यात.
हा.
म्हणजे बैल फाकड्या एकला जातो नाही बघायसाठी.
हा हा.
मग ते आमचा बैल घालून मी राम शर्माच्या गाडीत बसवून फिरायला गाडी एकला गेली. गाड्या जवळजवळ 17-18 गाड्या होत्या. आणि त्यात फिरून गाडी खंडला येळा घातली, ती उभा केली, त्यातनं टरकत घालून बैल आणली, अक्कल नांदऱ्यात वाजवत काढलं, म्हणजे दिवसच गेला असं.
म्हणजे एवढा वयस्कर वयात सगळं बैल फक्त नुसतं कलर पर्यंत एकला गेला, कारण गाडी पण नंबर झाली ती.
नाही नाही, कलर पण गाडी नंबरच होत होती.
हा, म्हणजे चालवत नेली फक्त.
नाही नाही, हा, कलर घेतली, उभाच केली हो, इसनी धरली नाही.
कलर घेऊन. हा.
म्हणजे तात्यानं धरली, इसनी धरलं, पुन्हा पळवायला नाही म्हणलं.
हा हा हा. मग त्याच्यानंतर कुठली मैदान झाली परत काय?
पुन्हा मग सांगाव झालं, हुपरी झाली, कंकणवाडी, तुमचं पटणकुडी, सगळी मैदान सगळी हायजो खडगलाट, तुमची ज्या संकेश्वरला एक एक झाली बघा, लाख रुपये होते तेव्हा बघा.
हम्म हम्म हम्म.
पमाई मामाचा बैल आणि चंदूर जकाबाचा बैल होता चंदूरच्या.
जक्काप सावकर काय?
जकाब सावकर.
हा.
ती आमचं बैल न्यायचं होतं, ती मामान मला रातचं जेवून नेलं आणि जकाबाजान त्यांचा बैल झोपला ह्याला संकेश्वरला.
हा.
तर ते लाखाच मैदान त्याची एक झाली.
तिथे एक झाली.
एक झाली.
मग आता कसं आहे, ही जेवढी मोठी मैदान असते तेवढे त्या मैदानांचा किस्सा मोठा असतो, पैऱ्याचा म्हणा किंवा म्हणजे अशी कुठली ठराविक मैदान तुमच्या नजरेत की असं आठवणीत राहिल्या, तुमच्या गाडी मागं राहिल्या आणि परत न गाडी पुढे आल्या किंवा गाडी पलटी होऊन सगळं गाडी नंबर केल्या, असं कुठलं काही किस्सा?
होय. नाही नाही, गाडी पलटी माझी कवा झाली नाही. एकदा इथं डुरलेलं एवढी झालेली एवढंच.
हा हा
आणि मंडरा जोडला काय, गाडी पलटी बिलटी कवा झाली नाही.
मग तुमच्या हाणायची टॅक्ट कशी? कायम दोन गाडीवान तुमच्या?
हा, दोन गाडीवान.
कायम तुमच्या मागं कोण असायचे जास्तीत जास्त?
आमच्या मागं त्या अण्णा असायचं अकल्याच एक. पुन्हा ते शर्माताच्या असायचं खायम.
हम्म, हम्म.
नान्यचं बाळू असायचं. काय, आणि शिवा पांढऱ्या खायमचा असायचा काय.
हम्म, हम्म, हम्म.
शिवा पांढऱ्या बाप्पा पांढऱ्या ती.
ती चिरंजीव का पुतण्या?
पुतणी आहे त्यांचं.
पुतण्या, हा.
ती काय मागं असायची. नाही नाही.
मग तुमची हाणायची काय टॅक्ट काय असायची? तुम्ही कायम गाडी तोंडाला लावत होता कधी म्हणजे कसं बिंड्यात नाही मुंग्यात नाही नेत होता?
नाही, टॅक्स आमचं कसं होतं माहिती आहे का, गाडी उभा केल्या तर पंच काय करतो, ती गाडी उभा सगळ्या गाड्या राहिल्या, पंच काय प्रत्येकाला अशी काट्या घेऊन मागं लागत होती काय. मी पंचाला गाडी जावत नव्हती तशी गाडी म्हणून तोंड बैलांची का मोहर जावली नाही सदी मागं. मग पंच काय करायची, तकल्या लिकड्याला बडवत राहायची.
हा हा
काय तिकडे इकडे बडवत राहत, त्यांना बडवत जायची आणि माझी गाडी मोकळी राहायची.
ती का बडवायची का ऐकत नाही?
ती मोहर मस्ती करायची हो.
हा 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 नुसतं डिवचून सोडायची नुसतं.
म्हणजे नाही नाही, डोचायचं आणि मोहर ढकलायचं, मग ढकलायचं असं करायचं काय. मला कोणी डोचून म्हणून कोणी मागे सारलं नाही, तो असा करतोय म्हणून काय म्हणलं नाही कोणी. मग ती ती तुम्हाला त्यांना अशी त्या गाडीवर बडवत जायची आणि माझ्या माझ्या मोहर कोणी नसायचं काय. आणि हो म्हणलं का गाडी मोहरच लागायची काय. आणि रेगं बिगं येऊन गाडी मी एका पट्ट्यात काढली का रेगं येऊन एकच व्हायची.
मग काढून घेताना काय अडचण नसायची ते?
हे काय काय, आणि मी कवा आतल्या फेऱ्यानं कवाच फिरत नव्हतो.
हा.
असं बाहेरल्या आतल्या टॉयलेट कवाच जात नव्हतो मी. उजवीला बैल काढून जायची, फिरत जायचं काय.
कायम बाहेरनच घेणार?
कायमच बाहेर नाही.
मग अंतर वाढत नव्हतं का म्हणजे?
अंतर किती वाटत मोकळं पडत होती ना बैल, आणि इथं दाबून धरून ते अडकावून बसवत होती तो.
हा हा बरोबर बरोबर.
म्हणजे कुटकुळीचं सरपंचाचं आपणच गाडी पडली म्हणजे दादा कारंडे सरपंच आहे नाही ती आपलीच काय.
हा हा हा
मग त्याला काय म्हणलं होतं, आम्ही त्याचा बैल मागे करतो पहिला राजपाटलाचा भिरवडीच्या त्या अकले एकटू पाटला संग बैला संग बैलाला मैदान होते तर बैल मागे करतो. ती म्हणाली बैल घेऊन जावा कर, आम्ही येत नाही, आमचं मैदानाला बैल जायचं आहे. मग ती नाही म्हणल्यावर डिग्रीला गेलो नजरीबशी. ती म्हणाला बैला पायाला लागले. मग त्यातनं माघारी यायचं म्हणून आलो. मग तासगावात गेलो, जोडीदार होतं ती माणिक म्हणून आहे, त्याला घेऊन आलो कवट्यात. कवट्यात घेऊन आलो ना, म्हणलं एक संशय राहिल्या, म्हणलं कुटकुळी जाऊन येऊया.
मग एका जोडीदाराला घेऊन गेलो होतं. मग आता बैल लगेच कसा मागायचा? मग मालकाकडे जाय, मग त्याच्या वडिलापाशी गेलो नाही, त्याच्या मुलग्याला बोलवून घेतलं. मग तो पहिरीची म्हणजे अशी कथा.
हम्म, हम्म.
त्याला जर चहा पाजून आणलं आणि मग ते मालकापाशी गेलो, सरपंचापाशी गेलो, दादू करंड्यापाशी गेलो. मग दादा म्हणलं, आम्हाला उद्या बैल पाहिजे म्हणलं काय. राजू म्हणला, ती का बैल बघत नाही काय नाही कसं काय, तुम्ही नुसतं बैल द्या, गाडी लंबर झाली तर एकच झाली पाहिजे म्हणजे दोन बी नाही असं सांगितलं. त्यांनी नेऊन झोपा जाऊ म्हणला काय. आणि किलोमीटर फटान गाडी कुठं इकडं वाढल्या झाली. तेव्हा रंगा खामगोळला काय म्हणते पंच माहिती आहे का ते?
हा.
पंच लय घाण होत. रंग्या हे तर माग गाडी सारतोच का येऊ असं शिवी घाण घाण देत होती, शिवी सांगायची नाही. असे घाण शब्द देत होते. अशा गाड्या बडवू बडवू सगळ्यांना जायची आणि माईकवर बोलतो तो कसलं बी.
मग तुम्ही असं पंचांनी हे केल्यावर तुम्ही गाड्या कधी ओढून धरलेला?
पंचानी मला गाडी वरून धरबी को म्हणलं आणि पंचाच्या आज मी गाडी सोडली बी नाही.
मग ह्यांना रंगादादासनी ओढून धर लावलेली.
हा, शिवाजी यायची त्यांना. म्हणजे चांगलापणा करतो तो. म्हणजे गाड्या सुट पंचायत नावळ फुटायच्या आधी सुटायच्या काय.
हा हा
पहिले कसं होतं, नावळ फुटल्यावर एक दोन तीन म्हणल्यावर सुटत होती. ते आता काय नाही, तीनदा जाते आणि तीनदा येतील काय.
होय होय होय.
गाडी मी कवच हलवली नाही. मग आमच्या गावात मैदान होतं असते कायम, गावच्या मैदानाला गाडी हलवून चालत नसते. मी कवाच हलवत नाही सरकी. मग गाड्या अशा लांब गेल्या हलवून काय, आणि बाद गाड्यामध्ये लागल्या आणि गाड्या फिरून त्या आडव्या आल्या सगळ्या गाड्या. म्हणजे कोणाच्या आली वड्डी सावकरची आणि चारूची काय, वड्डी सावकरची गाड्या आणल्या बरं का आपण.
हा हा
मग आणि जमादारची आणि बबन हिवऱ्याची आणि दत्तू शिवाजी गाडी ती तीनला पळत होती. आणि मी फिरायला चाललो होतो, ती आडव्या आल्या माझ्या गाड्या फिरून. मग फिरून आडव्याला जाऊन जमादार तो चारू फिरवायला गेला होते ना.
हा हा
जाऊन गाडी मी फिरून तिथनं आलो, येऊन गाड्या निम्म्याच उन्हाच्या गाड्या धरल्या. <coughs> गाड्या धरल्यावर मग ती मागे बाळू नानी ती बाळू आहे काय बाळू एक आहे आणि ते संजू एक. ती बाळू चोचर काय म्हणलं, कुंच काढू कुंच काढू म्हणलं काय. बोल बोल म्हणलं, बाळू धोगा गाडी आणला चारांना मोहर एकलाय म्हणलं. बाळू धोगा गाडी अडकून पडतं येरमुंगली झाड आहे म्हणलं पुढं, <clears throat> त्याचा बैल काढतो म्हणलं. आणि गाडी एकला होत्या म्हणलं, काळजी करायची नाही तुझी. आणि तर कोणतं गोड आणला.
कुणा तुम्हाला? हा.
रक्ताने भिजलंस. तरी गाडी एक झाली.
एवढं सगळं असं हे होऊन पण पण कर तुम्ही मागं सरला नाही.
नाही नाही.
पंचाने किती पण ताप दिला काय
ते पंचाने काय नाही कवा दिलं नाही जाप.
मग तेव्हा काय लागालागी काय झाली दगड मारल्यावर म्हणजे?
ते अंग रगात भिजलेलं मला माहित नाही, दुखलं बी नाही वाट काय.
हा हा
कवाच दुखलं नाही. मग ते आमच्या चुलते बिलतं दगड घेऊन पळला आणि कोणाकडे बी तत्न येऊन येऊन गाडी रेगाला एकच झाली. मग पंच गाव बक्षीस नाही म्हणलं नाही का, गाडी इथं होती ना असं कसं
हा पंचांनी पण पटना परत नाही काय बाबा गाडी एवढ्या मागणं जाऊन सकट.
काय. ती चिटीवाली आली पाहिजे ती.
हा
धोळगा बाळू शी सगळी नाचायला नाही. चौराना दादा गुलाब बहीण सांगितलं गाडी रावत बघ फिरून आले म्हणलं काय.
हा
ग बसली. आणि ते मांजरी गोकाकला पंचवीला गाडी नोंद होती. फिरायला पाच गेलो. फिरल्या फिरल्या गाडी एकला लागली काय, म्हणजे ती गाड्या रस्त्यावर येतो त्या रस्त्यालाही झटका होता.
हा
आणि गटारातनं घातली ती इथनी एक मैलवर जाऊन वर चढवली. आणि तिथे गेल्यावर ती गाडी मधनं आल्या काय मधनं मधनं उचलून म्हणलं गाडी एकच झाल्या म्हणलं काय. त्यावेळेस जनपान कांडवण्याचं काय केलं, पैर फोडलं. पैर फोडल्यावर झालं कसं, आम्हाला बैल नाही झाला. बैल नाही झाला मग ती सदाम नायकाचा एक बैल चांगला पडत होता.
कुठलं हे?
शिकुंगनोळीचं.
हा हा
मग ती ती नायकाचीच आहे, पण ती बसा पाहुणे जोडदार चांगला होत काय. मग त्याला म्हणलं बैल मैदानात झुपून बघ. मग ती म्हणली झुपून बघूया. मग ते इटरवाडीला घातली, थबड्यावाडीला, तर झाली गाडी येत. जनपान पैरे फोडून सांबरवाडीचा बैल झोपला ते काटकरचा.
हम्म.
मग त्या बैलाची आम्हाला खोड माहिती होती, म्हणजे दत्ता पवारच्या. त्याला मोहर सोडलं की नाही ते तकडं जात होतं.
काय मुंग्यात ठेवून यायचं?
मुंग्यात ठेवून यायचं, गाडी आली का त्याच्या गाडी सोडायची नाही. गाडी दुसऱ्यांना सोडली की मग थंड जात, पळायला कोणाला ऐकतच नव्हतं. मग त्यानं असं केलं म्हणून काय केलं, बुजगावला घातल्या गाड्या, बुजगाव मळात. तिची ना आमची कुस्ती लागली, बैल पळायला चारी चारी सारखीच हो. आसमान्यान ती बी सगळी गँगच.
मग जास्तीत जास्त तुम्ही रामगोंड तात्यांची जास्त आणलाय?
लई गाडी त्यांची जास्त.
त्यांची एक चार आता तात्यांची एक किती एकूण बैल किती झाली? कारण आता तात्या आता आपल्यात नाही आहेत बरोबर, पण आता त्यांची एकूण बैल आता तुम्हीच आता सुरेश शिंदे आणि तुम्ही आता दोघांनी जास्त करून त्यांची गाडी आणली आणि त्यातल्या त्यात अनिल दादा पुणेकर बरोबर.
हं. होय. आणि पुणेकर कसं बा आता मागणं येतो बघ, कसले हंडे बघ म्हणजे
थोडं थोडं राहिलेलं थोडक्यात बंदी यायची जरा आधी.
ह्यांच्याकडे गाडी जातात
हा.
गाडी तात्याची मॅच आणली आणि तात्यासारखा गाडीवान जगात बी नाही. आणि आता ही सगळी फंटूस लोक आहेत नाही काय. आणि ही पवन मामा म्हणा ही सगळी गँग सगळी आहे नाही गाडीवानाची, म्हणजे तात्यापक्षी
जपत होती सगळी.
जपून. आणि तात्यासारखा माणूस बैल सांभाळणार नव्हता. तात्याची बैल इथं होती काय.
तुमच्या इथं?
हो, आमच्या इथेच होती की आसमानी हौशा इथंच होती. आणि ती अशी पळायची बैल काय, वाईटच पळायची बैल काय. मग पुन्हा ती बुजगाव मला ती मैदान झालं का नाही, मैदान झालं, सगळी गेली घरला. घरला गेल्यावर मग बैल काय करायचं ती आता? यांना म्हणलं, तात्याला म्हणलं बैल घेऊया म्हणल्यावर ती काय म्हणली, बघू म्हणून गेली. आणि त्याचं लगेच 40,000चं गिरायक लागलं. कुठलं? कोल्हापूरचं, त्या आसमान्याला. मग त्या टेम्पोत मी उतरून मग कॉल बॉक्सावर जाऊन मी फोन केलं आणि असंच त्याच्या बैलाला गिरायकाला आणि काय करू? ती आली पळत आणि ते जनपाला कावायला आली, त्यांच्या जैन भाषेत कावायला आली. ओला कालच्यान माणूस आमचा सोडला आणि तुम्ही बैल घ्यायला आलाय म्हणाल काय. मग ती जनपाळ म्हणला, तात्या तुम्ही घ्यायचा मला काय माहिती, मग राजू टेम्पो चालले म्हणून आम्ही म्हणलो म्हणजे काय. मग ती बैल घेतला 30,000ला आम्ही. पुन्हा लगेच जाऊन संध्याकाळी म्हणजे आयुक्त पण आम्ही ते केले.
होय.
आणि मला एक तात्यानं बैल घेऊन दिलं आणि ती झुपलं बी ते त्यांच्या संग, पळवली त्यांच्या संग, मला आणून पैसे बी त्यांनी दिले.
परत विकल्यावर होय.
हा, ते जमादार गेलं, जमादार गेलं तर बैल तात्याला म्हणतात मला बैल घ्याय गेलं तर तात्या म्हणा बैल राजूगडच्या म्हणला माझ्याकडे काही नाही, तुम्ही त्याच चला.
हा, त्यांच्याकडे जावं.
हा, मग नाही तात्या आली की.
हा हा
तात्या म्हणलं काय करायचं? तात्या म्हणलं तुम्ही काय बी करा म्हणलं काय, मी काय करणार म्हणलं काय.
ते तुमचं बैल होय.
गाडी हाणायचं काम माझं. काय द्यायचं तुमचं काम म्हणलं काय.
तेच की, ते नाही, आता तुम्ही गाडी आणत होता, दोन दोन गाडीवान असायचं.
हा.
मग आता मी असा मगाशी किस्सा ऐकला की तुमच्या डोक्यावरची आता अजून टोपी आहे, ती डोक्यावरची टोपी पण कधी पडत नव्हती.
नाही, कवाच पडत नव्हती.
असं काय म्हणजे नेमकं गाडी आणत होता तुम्ही?
गाडी म्हणजे नाही शी आता कशा गाड्या आणते ती, पाय सोडते ती पाय मोडून घेते.
हा हा हा
मी मांडी ही एक खाली घातली आणि असं ही पाय जरा सोडला आणि गाड्यांची खैची उठून ती आड दांडी आहे की नाही, ती पहिल्या गाद्या कशा होत्या अशा खाली बसायच्या पोत्याच्या चगळाच्या, त्यात असं पाय असं घालून असं बसलो तर ढकलून देत पडत नव्हतं.
खाली, हा.
की आता गाद्या ज्या चायना असेल ती उडवून टाकतील, पडतील पाठीवर तोंडावर.
होय.
की पाय असं घातलं कसला बी बैल असं वरडत होतं म्हणजे, आणि काठी वाहनत होतं बैलांना, काठी कोण कासरे काठी कवा घेतली ना.
मग शेपूट चावायचं ते?
हा, शिपडीवर चावायचं, आण धरायचं, खोड करायची, काय करायचं हेच करायचं. ढकला ढकली एवढंच करायचं.
काठी मारत नव्हता?
नाही, काठी वाहन नाही.
मागच्या गाडीवान तेवढं.
मागच्या गाडीवर हाणत असलं तर हाणून द्यायचं नाही, थांब म्हणायचं जरा गप. आणि किती घात उठली गप असा म्हणून सांगायचं, गप असलं काढली का जाऊन लागायचीच.
जेवढी बाहेर जाणारी खुली बैल आहेत.
खोळी बैल तिकडे आपल्याकडे काय, आणि खोळी बैल म्हणजे काय, त्यांना कायच करायला लागत नाही. ह्यांचा बैल आणि ती दत्तू शिवाचा बैल शेंडग्याची गाडी बैल घेतला होता त्यांनी, गावगाव बसून बघितली, त्यांना काय आलं नाही काय. ती बैल मी बसलो का गाडी एकच करणार.
काय तिची खोड माहित होती तुम्हाला?
खोड काय, चरी धरली का जातच होत, आणि चरी नुसती लावली आणि चरी अबदारी धरली का जायचं नाही, चरी जाते म्हणून धरली वाकडू हे जायचं.
म्हणजे जेवढं वडल तेवढं नेटानं वडायचं.
बाहेर जायचं काय. आणि हौशा काय करायचं, अशा गाड्या 4-5 गाड्या आकिवाटला खंजायला लागल ह्यांचा बैल म्हणजे हौशा म्हणजे मान डपला पटला घेऊन गेला धनामान्याचा.
मग ती अशा गाड्यांची खिची लागायची ना, असं तार मारलेल्या आले आले उडी मारून तारच्या पडायला गेलो. त्या शिरमा त्याच्यानं गाडीतून उडी पडायला टाकली आणि उडी टाकल्या टाकल्या त्यानं शिपूर झालं त्या तारवरून आड्याला आलं आणि ती जरी धरली का ती जात होतं. असं पालतं पडलं जरा शेपटाला धरून हे केलं का आचाळीस होईल आणि 1 किलोमीटर फटाण गाडी केलं काय मैदान करायला काय हाईच करत नाही बैल. आणि ती राजू पाटलाचं बादशाह त्या मला काय केलं तर खडकलाट करून आलो चार बच्चान महाद्या आमचा बैल.
हा.
मग ती पुन्हा भिरुडलं मैदान होतं या माळवाडीवर. मग चारू म्हणाल उद्या मैदान करूया म्हणला. आज मैदान झालं उद्या आणि कसं करायचं काय.
हम्म.
आमचं वडील म्हणाल बैल मी डांबरावर पळवत नाही, चारांना तुम्ही कुणाचं झोपा पण. मग पका सांगितलं आणि ते झोपलं. मग आम्हाला एक बी नाही दोन बी नाही. म्हणजे राजू पाटील आलं 1-2 वाजता संध्याकाळी आणि मग झोपलतून हळ्या मारायला आलो, जीभ लावून जीभ लावून आज कोणा जीवायला लावून उठून बाहेर आलो काय म्हणाला चल ते रम्याचा कलम्या म्हणून एक पळतो दाखलेल्या ते थोडा बैल झोपायला लागतो. मी सांगितलं ती झोपत होती हो. मी म्हणलं आता आपल्याच बैल होरा आणि त्याचं जाऊन त्याचा बैल कसा मागायचा, म्हणजे आपण आपल्याला काय ते कळायला पाहिजे की.
होय.
मग वडिला जाऊन उठवलं ना, असं दादा आले आणि म्हणलं बैल झोपायला लागतोय. म्हणलं आप्पा म्हणलं असं कसं. मग बैल झोपाय ठरला. हां झोपाय ठरला घेऊन गेलो. गाड्या एक दोन अशी जोड लागून सारखीच पळत होती आणि गाडी एकला पडायला मला एक काठी आणली.
कोण पण कोण काठी आणली?
चारूच्या गाडीतल्या गाडीने आणली.
हा.
मग मी सांगितलं त्यात उभा राहून बेलुरी माळावर शिपूरला मैदान होतं. सकाळबारी या म्हणून सांगितलं कुणी बी उद्या सकाळबारी या म्हणून सांगितलं. त्यांची गाठ बी घेतली नाही काय. मग त्यावरून माझं पाय धरलं रांडाच्या म्हटलं काय तुझं काय केलं म्हणलं मग तुला आज जाऊ तू म्हणलं मग बैल देतो काय. मग त्यानं मला बैल झोपायला दिला पुन्हा त्याला खरं सांगून नंबर केला होता कसा उद्या ये काय म्हणून. ती लहान बाबा आकलेच मारले गाडीवर एक खरा होता काय.
हा.
त्याला जाऊन पाठच चालताना उठवलं आज आपली गाडी एक आहे म्हणून. काय?
पहिले मोटरसायकल कुठल्या हो?
हो, चालवतच.
हा, जाऊन आणि बाबा म्हणाल खरं राजा गाडी करणार म्हटलं काय यावेळेस सोडणार नाही. 25 गाडी सुटली होती. ते गाडीत भिरडूचा ती बैल घेऊनच ताणून ताणून गाडी मारली होती. मग लगा असं काय करायला मग एक तर आपण कष्ट खाल्ले मग गाडीसाठी आणि गाडी झोपून उठलो का गाडी नंबर होत्या का नाही सांगतो मी काय सांगत होतो.
कसं काय कुठं
सपनच पडत होतो. गाडी पडत्या का एक होत्या का काय होती सांगत होतो. आता तर कसल्या गाड्या आल्या हो काय ही पोरं बी तशी न गाड्या बी तशाच. हे कुठलं आणि लई आणि
होय.
येळानं तीन मैदान चालवतच करायची. मी सांगावला चालवत गेलो.
हित ना?
हा, सांगाव म्हणतो तुमचं भादुला.
बाजूला आमच्या इथंच की.
होय, मग शिरूरला गेलो, जयसिंगपूरला पळवली, जयसिंगपुरातनं कोल्हापूरला गेलो. कोल्हापूरला त्या तळ्यातनं गाडी जर चुकली म्हणून सामान मी आणतो तो. पुन्हा भादुल्याला गेलो. भादुल्याला किलोमीटर पटार ही
मग हे वैरणीची तीन काय व्यवस्था का सगळं बांधूनच?
तेव्हा माणसं काय देवासारखी हो, माझ्यात बांध तुझ्यात बांध म्हणून अशी घरात करायची काय. आणि काय गाडवानला काय आंघोळीन पाणी काय काय वाटेल.
शिस्त एवढी सगळी.
शिस्त काय वाटेल ती. मग त्यातनं नेताजी नाही का सरकार धुळगाबाळूच वडील, ती काय म्हणायची माहिती आहे का, गाडी माझी मारली राजगाडीनाच मारली म्हणायची, काय नको कोण मारत नाही. मग त्यावर त्यानं अशी ठेवलं पै ठेवली ते रंगा खांबळ बशी. रंगा काय म्हणणार, गाडी कोणाची जाय घातली नाही मारत नाही म्हणणार काय जी मरत नाही धुळगावची. मी आज चिचिनी माय चिचिनला गाडी ताणून मारली. त्या बापाटला या बैलान म्हणजे बा जोडीदार माझा दोस्त आहे, त्या बैलानं गाडी ताणून ताणून मारली. आणि आम्ही मग त्यातनं काय आम्ही चालवत आहे की मग इथं इथं ह्यात आलो कवट्यात.
पोच करा जरा.
रंगा म्हणला
ती कितीच होतं पैज?
पै त्यांनी काय 1000 ना 2000 दिला असेल हो, तेवढं काही आठवण येत आहे काय खरं.
हा, हा.
मैदान बक्षीस होतं, 7000 बक्षीस होतं ना होतं काय.
कुठल्या मैदानाला?
ऐकूला.
3 वर्षाची.
3 वर्षाची. मग मग त्या गदा आहे त्यांचं कसं काय करायचं यायला, तुला काय करायचं त्यांना गदा तोडायचा म्हणलं जमा मी गुलाबाईचा काय. आणि मला जरा वाईटच वाटलं यायला काय म्हणलं बैल अशी पद्धतीने.
3 वर्षाचं कोण जास्त करून तोडाय बघत.
हां, आम्ही तोडलं तोडलं ना काय झालं, बैलांना जरा वडलो वडलो ह्या जागेला लागून बैला जरा पाय घासला, रक्तात भिजला बैल. मग दादाबाई मला काय वाईट बोलून आला, राजभाऊ इतका शानागडी असं का झालं. मग चुकली म्हणलं, बैलांकडून वडले म्हणलं एवढं झाले काय. आणि त्याला
जमादारांच्या सारखं संस्कार म्हणजे
लय माणसं चांगली हो देवासारखी काय.
तेच की त्यांनी आता राऊंडात तशी कोण माणसंच नाहीत त्यांच्यासारखी.
आणि मग 3 वर्षाचा गदा होता, ही तलवार होती बोरगावला बाळासाहेब कुर्णी. ती येऊन झटायला आली, कसं काय करायचं म्हणलं काय तलवार घेऊन द्यायला लागते. आमचा बैल नेऊन तिसऱ्या वर्षात तलवार घेऊन गेली. ती दावणीला वशा घेतली होती मी. जुना बैल म्हणजे बैल ती नवराच होता. कधी आम्ही झालो तर होतो पण त्याला पैरे असे होत नाही.
पैरा मग तुमची तुम्हीच पैरे करायचं का मालक करायचे?
आम्ही केलं तरी चालतो, तर मालक बी करायचे खरं, आम्ही बी करतो पैरे. पैरी केली म्हणजे गाडी लंबर व्हायचंच करतो तो.